नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोट नेक ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. तर बोट नेक ब्लाऊजसाठी बघा 32 साईज आपण घेतलेली आहे चेस्टची आणि लेंथ आपण 14 इंच घेतलेली आहे. रेडी लेंथ आपली 13 इंच ठेवायची आहे आपल्याला. जी मापे तुम्हाला मी स्क्रीनवरती वरती दाखवली आहेत त्याचप्रमाणे 32 साईजसाठी आपण इथे मापे टाकून घेणार आहोत ब्लाऊजसाठी, उंचीसाठी वगैरे. तर आपल्या एका मैत्रिणींची कमेंट होती आपल्याला की 32 साईजचा boat neck blouse त्यांना हवा आहे. तर इथे पाहू शकता आपण बोटनेकसाठी शोल्डर 32साठी 6.5 इंच घेतलेला आहे. शोल्डर तुम्ही कस्टमरच्या किंवा ज्यांना ब्लाऊज शिवायचा आहे त्यांचं शोल्डर हे आपण एका शोल्डरपासून दुसऱ्या शोल्डरपर्यंत मोजूनसुद्धा घ्यायचं आहे. शोल्डरमध्ये थोडासा फरक पडू शकतो इथे, परंतु आपण नॉर्मली 6.5 इंच घेतल्याचा ब्लाऊज होतो शक्यतो व्यवस्थित. आता इथे आपण जी चेस्टचा चौथा भाग आहे 8 आणि 1.5 इंच मार्जिन अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलंय. आता काय करायचं आपल्याला, आपल्याला पूर्ण मुंड्यामध्ये सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्यामध्ये आकार देत असताना इथे बघा अशा प्रकारे मागचा जो भाग आहे तो 1 इंचावरती आपण आकार देऊन घेतलेला आहे. 1 इंच होईल ते आपण टेपने घेतलं तर मुंड्यामध्ये 1 इंचावरती बॅकला आपण इथे आकार द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर कमरेमध्ये सुद्धा आपल्याला कमरची जी चौथा आहे बघा इथे कमर जी आहे ती 28 इंच आहे, तर 28चा चौथा 7, 1 इंच आपल्याला टक्स लागणार आहे आणि 1.5 इंचाचं मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. सर्वात अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला जरी तुम्ही नवीन असाल तरीसुद्धा छान असे ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग, त्याचबरोबर वन पीस, नऊवारी साड्या सर्व काही आपल्या चॅनलवरती एकदम मिसलीव्स डिझाईन वगैरे जे काही असेल किंवा तुम्ही जर मला कमेंट केली की बघा अशा पद्धतीचा मला कटिंग हवा आहे तर त्या पद्धतीने सुद्धा मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. इथे हा एका ताईची कमेंट होती, 3-4 दिवसापूर्वी मला ही कमेंट आली होती, तर मी लगेचच हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुमच्याशी शेअर केलेला आहे बोटनेकवरती. आता बॅक आपण कट करून घेतला, त्यानंतर बघा फ्रंट कट करण्यासाठी बॅक हा जशाचा तसा ठेवायचा आहे आपल्याला. आता ही कटिंग जी आहे ती प्रिन्सेसवरती मी तुम्हाला दाखवत आहे प्रिन्सेस कट, परंतु जर तुम्हाला कटोरी शिवायचा असेल किंवा फोटक शिवायचा असेल तरीसुद्धा तुम्ही शिवू शकता. जर तुम्हाला ते बघायचं असेल तर मला कमेंट करा किंवा तुम्ही अशाच पद्धतीने मापे टाकायची आहेत. नॉर्मली जसं आपण करतो तसंच आपण इथे सुद्धा कटोरीला किंवा फोटक्सला सुद्धा करू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
आता प्रिन्सेस कटसाठी बघा मुंड्यातून 1 इंच वाढवलेला आहे, कमरेतून 1.5 इंच. आता समजा तुमचा जर 4 टक्स असेल तर हेच असंच माप येणार आहे, तुमचं सर्व माप हे असंच येणार आहे. कटोरीला फक्त तुम्हाला तिकडे वाढवायचं नाही आहे, आपल्याला कटोरी वाढवून घ्यावी लागणार आहे नंतर. आता मुंड्यामध्ये आपल्याला बोटनेकसाठी कशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथे जसा आपला चौकोन होता मुंड्याचा तो आखून घ्यायचा व त्यानंतर अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा. आपल्याला पाहू शकता अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि आपल्या शोल्डरकडे पूर्ण अशी एक तिरकी लाईन खेचून घ्यायची. आणि त्यानंतर बघा तो 1 इंचावरती जो बाहेरचा आकार दिलाय तो आता आपण 0.75 इंचावरती आतला आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. जास्त खोल आकार द्यायचा नाही प्रिन्सेसमध्ये, आपल्याला नंतर आपल्याला मोजून घ्यायचा आहे. बघा जो पॉइंट आहे तो 9.5 किंवा 10 वरती तुम्ही इथे घेऊ शकता. 32 साईजसाठी 9.5 सुद्धा परफेक्ट होतं. ही हाईट थोडी जास्त असल्यामुळे इथे बघा मी 10 वर घेतलं. नॉर्मल हाईट असेल तर तुम्ही ब्लाऊजला 9.5 वरती 32 साईजसाठी 9.5 वरती द्यायचा आहे. ठीक आहे. आता इथे बघा 1.5 इंचावरती आपण जो टक्स आहे तो घेतला आहे. पुढे 1.5 इंच वाढवलंय त्यामुळे इथे टक्ससुद्धा 1.5 इंचाचाच आपण घेतलेला आहे. आणि खाली हे माप जे आहे ते बघा खाली 3.5 आणि वरी जो टक्स पॉइंट आहे तिथे 3.75 आपण घेतलेला आहे. आता अर्धा इंच खालून आपण वाढवलं होतं ते आपल्याला अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने ते मुंड्याला आणि पुढे हुक बटनच्या तिथे ते कट करून घ्यायचे. बघा तिरकी असे. तुम्ही नॉर्मल जरी प्रिन्सेस कट शिवणार असाल तेव्हा सुद्धा हेच कटिंग येतं बघा खालच्या बाजूने. जर अजून काही तुम्हाला समजत नसेल तर कमेंट करून विचारा, मी नक्कीच तुमच्या कमेंटला लगेचच उत्तर देईन. काय प्रॉब्लेम असेल कशामध्ये तुम्हाला, किंवा तुम्हाला 32 साईज आहे, जर समजा पुढचा ब्लाऊज तुम्हाला शिकायचा असेल किंवा बघायचा असेल तरीसुद्धा मला कमेंट करा, लगेच मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेन. आता बघा इथे काय करायचं, शोल्डर आपल्याला डाऊन करायचं होतं, ते अगोदरसुद्धा केलं असतं तरी चालत होतं. आता बघा दोन्ही कटिंग झाल्यानंतर केलं तर दोन्ही सेम होतं. आता इथे जेवढी आपली गळा रुंदी आहे तिथंपर्यंत आपल्याला शोल्डर हे अर्धा इंच, बोटनेकला आपल्याला हे कंपल्सरी करायचंच आहे. आता मी बघा कटोरी ब्लाऊजचे आणि 4 टक्स एक एक करून 28 ते 48 साईजपर्यंत पेपर कटिंग दाखवणार आहे. जर तुम्हाला ते पाहायचे असतील तर कमेंट करून सांगा मला की हे आम्हाला पाहायचं आहे किंवा आपण घेऊया. जर बऱ्याच जणींना हे जर पाहायचं असेल बऱ्यापैकी रिस्पॉन्स आला तर आपण कटोरी, प्रिन्सेस कट आणि त्याचबरोबर फोर टक्स असे 28 ते 48 असे रेग्युलर आपण एक एक पेपर कटिंग तुमच्याशी मी शेअर करेन, जर तुम्हाला पाहायचे असतील तर, तुम्हाला ते शिकायचं असेल तर. आता इथे गळा जो काही घ्यायचा बघा, बोटनेकमध्ये आपण समोरचा गळा थोडा कमीच घ्यायचा आहे आपल्याला. बोटनेकमध्ये मी इथे 4.5 इंच घेतला आहे, 5 पर्यंत घेऊ शकता तुम्ही. आणि गळ्याची रुंदी ही 3.75 इंच ती स्क्रीनवर आपण दाखवलेलीच होती. आता जो साईडची कटोरी आहे ती मी आता कट करून घेतली, प्रिन्सेसची कटोरी ही. आणि त्यानंतर जो गळा आहे तो सुद्धा आपल्याला कट करायचा आहे. आता बॅकला बघा, बॅकला तुम्ही तुमच्या आवडीनुसार बोटनेकमध्ये कोणताही आकार इथे देऊ शकता. आता इथे 3.75 इंच गळा रुंदी आणि त्याचबरोबर उंची गळ्याची बघा इथे 10 इंच घेतलेले आहे आपण, 10.5 घेतली सॉरी. आणि त्यानंतर 3.75 इंच जो आहे वरचा तोच आपण आकार खाली सुद्धा देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित असा बॉक्स बनवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला जो वरचा जो आहे आता इथे 3.5 घेतलाय, तुम्हाला 4 सुद्धा हवं असेल 4 सुद्धा घेऊ शकता. आणि त्यानंतर खाली आपल्याला फक्त आकार देऊन घ्यायचा आहे. जर तुमचं शोल्डर थोडंसं जास्त येत असेल तर तुम्ही इथे शोल्डर थोडंसं वाढवून घेतलं तरी चालेल, 6.5 6.75 वगैरे तुम्ही घेऊ शकता. जेवढं शोल्डर येईल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे बोटनेकसाठी, नाहीतर ताणला जाऊ शकतो ब्लाऊज. त्या पेपरवर आपला जो मेन ब्लाऊज आहे त्यावरती आपण कटिंग करून घ्यायचा आहे, थोडासा एक्स्ट्राचा कपडा ठेवून. पाहू शकता इथे पुढचा सुद्धा जो फ्रंट आहे तो सुद्धा आपण इथे थोडा एक्स्ट्राचाच कपडा ठेवून घेऊन कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपला जो गळा आहे तो सुद्धा मी तुम्हाला कॅनव्हासवरती हा बनवायचा आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते की बाबा कोणताही गळा सुद्धा जर तुम्ही कॅनव्हासवरती बनवला तर फिनिशिंगला खूपच फरक पडतो, एकदम परफेक्ट प्रोफेशनल असं फिनिशिंग येतं आपलं. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, कॅनव्हास पेपर शक्यतो वापरायचा आहे जेव्हा आपण बोटनेक वगैरे बनवतो किंवा कपडा थोडासा सॉफ्ट असतो, जरा मोठा कपडा असेल जाडा तर नाही वापरला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु जर असे एकदम लूज कपडे असतात तर त्यांना पाहिजेच असतं. आता इथे अर्धा इंच वरून मी घेतलं एक्स्ट्रा, कारण आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे, जेव्हा पण आपण जॉईन करतो तेव्हा गळा हा पसरायला नको त्यासाठी. आता जो ब्लाऊजवरतीच आकार देऊन घेतलाय तोच आकार आपल्याला इथे सुद्धा देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने. आणि जर तुमच्या कोणी मैत्रिणी असतील ज्यांनी नवीन क्लास केला आहे, त्यांना काही शिवण्यासाठी वगैरे प्रॉब्लेम येत आहेत किंवा डिझाईन बनवताना प्रॉब्लेम येतात, तर त्यांनासुद्धा आपले चॅनल शेअर करून ठेवा, नक्कीच त्यांनाही त्याचा फायदा होईल. एकदम सोपी पद्धत आहे आपली. आणि आता आतलं सुद्धा बाजू आपण कट करून घ्यायची. बघा इथे एवढं आपल्याला ठेवायचं, कारण अर्धा इंच जे वाढवलं आहे तिथून खालीच आपण गळा जोडणार आहोत. गळा आपला वाढणार नाही, परंतु गळा जॉईन करताना एक्स्ट्रा थोडंसं ठेवले, कारण का की गळा हा पसरतो, मग आपण जर ओपन केलं तर आपल्याला समजत नाही किती शिवायचं आहे वगैरे. बघा इस्त्रीने अस्तरवरती आपण कॅनव्हास पेपर हा चिपकवून घेतलेला आहे आणि गळा हा तयार केला आहे. याचं जर स्टिचिंग तुम्हाला पाहायचं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि हा जो कटिंग आहे ते तुम्हाला कसं वाटलं, समजलं की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.